नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण GMCC आता आपली एक्झाम आहे उद्या. त्या एक्झामसाठी सर्वांसाठी तर बेस्ट ऑफ लक मी आधी दिलेला आहे, देत आलेला आहे. पण बघा, बेस्ट ऑफ लक अशा गोष्टीने द्यावं म्हणलं मी की तुमचे उद्या मी जे प्रश्न घेणार आहेत सर्रास त्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला उद्या दिसला पाहिजे. हेच आपलं तुम्हाला आपल्यातर्फे बेस्ट ऑफ लक आहे बरं का. कारण काय माहिती आहे का, मार्केटमध्ये किंवा पुस्तकामध्ये भरपूर काय करण्यासारखं असतं, हां, तेवढं केलं तरी विद्यार्थी मित्रांचे आपले रिझल्ट येत नाहीत. प्रॉपर अनालिसिस करून जर आपण एक्झाम दिलो ना तर आपल्याला त्या एक्झामचं पॅटर्न, आपण ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय किंवा ज्या गोष्टीचा अभ्यास करतोय ते सक्सेस होतं. हे सक्सेस रेशो असतं. सक्सेस भेटतं ना विद्यार्थ्यांना, तर त्यासाठी आपण किती वाचतो हे महत्वाचं नाही किंवा किती प्रकारचे गणित सोडवतो ते महत्व नाही. आपली एक्झाम काय डिमांड करते त्या रिलेटेड आपण केलं पाहिजे बरं का. तर त्या उद्देशाने आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, आता काल आपले GS चालू घडामोडी, त्याच्या आधी तर आपले गणित बुद्धिमत्तेचे व्हिडिओ आलेले आहेत. तुम्हाला एक्झाम स्ट्रॅटर्जी म्हणजे कोणतं सिलेबसला यायला लागले, आतापर्यंत तुमच्या शिफ्टला कोणत्या प्रकारचे प्रश्न आले ते तर आपण पाहिलेलंच आहे बरं का. तर आज मी काय केलेलं माहिती आहे का, गणित बुद्धिमत्तेचे सर्व प्रकारचे गणित तुम्हाला घेऊन आलेलो आहे, जेणेकरून तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जावत आणि उद्या तुम्हाला त्या प्रकारचे गणित आले की तुम्हाला असं नवीन काही वाटायला नको. ओके, काही काही जणांना माहीत असतील, काही काही विद्यार्थी मित्रांसाठी ती रिव्हिजनची गोष्ट असेल आणि जे काही मित्रांना नवीन वाटतील त्यांना सुद्धा ते आता क्लिअर होऊन जाईल. ओके, तर बघा मित्रांनो, आता मी डायरेक्ट गणित सोडवतो. बघा, दिलेल्या अंकमालिकेतील अंकाची डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने मांडणी केल्यास असे किती अंक त्याची मूळ जागा बदलणार नाही. ओके, तर काय म्हणते बघा मित्रांनो, हे जे आपल्याला अंक दिलेले आहेत ना, हे जे डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने मांडणी करायची, बरोबर, 1, 1 नंतर 2, 2 नंतर 3, या दिलेल्या संख्येपैकी बरं का मांडणी करत जायची. आणि मांडणी करताना या प्रकारचा प्रॉब्लेम मी आधी पण घेतलेला आहे बरं का. तर मांडणी करताना कोणत्या जागा आहेत ते मूळ जागा, त्यांची मूळ जागा बदलणार नाही असं म्हणलेलं आहे. तर बघा, तुम्हाला मांडून दाखवतो. आता आहे तशी तुम्हाला संख्या मी एका साईडला लिहून दाखवतो सुटसुटीत. 3 4 2 8 2 5 8 9 1 3 5 6. ओके, तर बघा मित्रांनो, आता आपण काय करायचं, तुम्हाला कळण्यासाठी त्याच्या खाली रेषा मारून घेतो म्हणजे समजून जाईल तुम्हाला. ओके, 9 हे कशासाठी मारायचं, तुम्ही पण लाईन मारत जावा तिथं एक्झाममध्ये. कारण काय माहितीये का, तुम्हाला एक गोष्टी वर खाली जर एक जागा चुकल्यासारखी वाटली की मग तुम्ही ते गडबडीमध्ये तुमचं जे स्थान दाखवायचं आपल्याला त्या शब्दात अंकाची ते चुकू शकते बरं का. तर बघा, त्या क्रमाने मांडून घेऊ. एक किती वेळा आले, एक वेळा, एकदा मांडतो चला. 2 किती वेळा, 1 2 2 वेळा आले, ठीक आहे 2. 3 किती वेळा आले, दोनदा आले, चला 3 मांडून गेले दोनदा. 4 आले का, ओके 4 आले, कितीदा, एकदाच आले ना, ओके ठीक आहे. 5 1 2 वेळा, ठीक आहे 5 2 वेळा. 6 आले का रे काय, 6 आहे, ओके ठीक आहे 6. 7 नाही, 8 दोनदा आले ना, 1 1.
8 8 आणि लास्ट किती? 9. तर बघा मित्रांनो, आता तुम्ही जर बघायला गेला ना, आता आपण बघू मॅच कुठली संख्या झाली. बघा आता इथं आहे ना, हे 2 जे आहे 2, हे 2 तिची जागा बदलली नाही बघा, 2 त्याच ठिकाणी आहे. बाकी बघा इथं कुठलेच कॉमन नाहीत. बघा मग ऑब्झर्व करू, पॉज करून वाटल्यास ऑब्झर्व करा तुम्ही नंतर ना. तर इथं एक जागा जी बदललेली संख्या, मूळ जागा बदलणारी संख्या किती आपली? एकच आहे, म्हणजे हे 2. म्हणजे आपला ऑप्शन नंबर किती अंक म्हणलेत आपल्याला, कोणता अंक म्हणला नाही, किती अंक म्हणजे एकच अंक आपली मूळ जागा बदलणार नाही ना, म्हणून ऑप्शन नंबर 4 करेक्ट आन्सर आहे. ओके, पुढे बघा आता, पुढे बघा काय दिलेलं बघा मित्रांनो, 4 अक्षर समूह दिले आहेत आपल्याला बरं का. त्यापैकी 3 जे असतात ना त्यांच्यामध्ये विशेष साधर्म्य, म्हणजे हे 3 यापैकी 3 जे आहेत ना कुठल्या तर विशिष्ट क्लुप्तीनं बनवलेलं आहे, एक जो आहे तो वेगळा असं काढायला सांगितलेलं बरं का आपल्याला, बरं का. तर मित्रांनो आपण बघू आता GHJ बघा, GHJ, okay, G नंतर एच आले, एच नंतर जी आहे, बघू ठीक आहे. QSU, Q एक गॅप सोडले, एस एक गॅप सोडले, यू के एक गॅप सोडून एम, एक गॅप सोडून ओ. तर बघा मित्रांनो काय केलेलं माहिती आहे का, इथं हे खालचे जे संख्या, हे खालचे जे आपल्याला अक्षर समूह दिलेले आहेत ना ते कसे म्हणलेत बघा. आता क्यू कुठं आहे, क्यू नंतर एक घर सोडून एस, एस नंतर एक घर सोडून you, okay, के नंतर एक घर सोडून एम, ओके, त्यानंतर एक घर सोडून ओ, म्हणजे के एम ओ. हे बघा सी, सी नंतर एक घर सोडून ई, ई नंतर एक घर सोडून जी, ओके. म्हणजे हे 3 जे आहेत ना मित्रांनो एका विशिष्ट क्रमाने मांडलेले आहेत, एक क्रम तुम्हाला दाखवलेला आहे. म्हणजे वरची जी संख्या आहे ती वेगळी आहे का नाही यांच्यापेक्षा, कारण ते एक घर सोडलेलं नाही ना, जी नंतर एच आले, जी नंतर आय यायला पाहिजे होतं ना, ओके, आणि पुढे चुकलं असतंय. आणि हे 3 जे आहे ते विशिष्ट क्रमाने आता तुम्हाला दाखवलेल्या क्रमाने मांडलेलं आहे, त्यामुळे आपला ऑप्शन जे आहे ना ऑडमॅन आउट पहिला. ओके, तर बघा मित्रांनो पुढे बघा, दिलेल्या पर्यायापैकी अशी संख्या निवडायची खालील मालिकेतील प्रश्नचिन्ह जागी येऊ शकते. म्हणजे काय म्हणलेलं आहे माहिती आहे का आपल्याला, असे सिरीजचे प्रश्न कोणती एक्झाम घ्या तुम्हाला सांगायची गरज नाही, असले प्रश्न तर तुम्ही बघतच असता. तर तुम्हाला उद्या प्रत्येक व्हरायटीचे तुम्ही आज प्रश्न बघणे हेच माझा उद्देश आहे. आज तुम्ही पाहिलं ना तर उद्या तुम्हाला असं वाटायला नाही पाहिजे की बाबा आपण हे केलं नाही ते केलं नाही काय. त्या उद्देशाने मी प्रत्येक व्हरायटीचे जे IBPS TCS सगळ्याच एक्झामसाठी घेत पडलेले आहेत, पडणार बी आहेत उद्या आपले, त्या उद्देशाने घेतले. बघा काय केलं बघा इथं 13 15 18 17 23 19 पुढं काय येईल म्हणले बरं का. आता आपण नंबर जर पाहायला गेलं ना तर असे चढता क्रम तर काय मला कुठं दिसत नाही. बघा इथून 13 15 18 लगेच इथं कमी झालेलं आहे. ओके, म्हणजे अशी पद्धत जेव्हा कमी जास्त झालेली असेल ना तर काय करायचं माहिती आहे का, ऑड पद्धत वापरायची, म्हणजे हा घर पुढे सोडायचा, हा घर पुढे सोडायचा. ओके, तसंच बघा आता 13 नंतर किती, इथं मी 18 आलो म्हणजे कितीचं 5 ॲड केले. ओके, 18 नंतर इथं पण 5 ॲड केले बघा, म्हणजे ऑटोमॅटिक इथं असणार काय 5 ॲड, 23 अधिक 5 किती येणार 28. ओके, हे बघा ऑप्शन नंबर 1 करेक्ट आहे. आणि असं जरी बघायला गेलं असतं याच्या पुढची नंबर आपल्याला विचार असतं. बघा इथे कितीचा गॅप आहे 2, इथं 2चा गॅप 17 2 19 ना, मग त्याच्या पुढची किती आली असती 21. ओके, पुढे बघा आता, पुढे बघा मित्रांनो, सर्रास येणारा प्रश्न. अशी सिरीज दिलेली असते, चिन्ह दिलेले असते. बघा कसं विचारतात बघा. दिलेल्या क्रमांकाचा चिन्हाच्या मालिकेचा अभ्यास करा आणि पुढील प्रश्नाची उत्तर द्या. बघा, ही डावी बाजू उजवी बाजू दिलेली आहे. तर काय म्हणलं आपल्याला बघा, प्रश्न येत आहे आपला, अशी किती चिन्ह आहेत डावीकडून उजवीकडे ज्याच्या लगेच आधी एक चिन्ह आहे. म्हणजे बघा, ज्याच्या लगेच आधी एक चिन्ह आहे आणि लगेच नंतर एक चिन्ह आहे. बघा, काय नाही, आपल्याला जी बुद्धिमत्ता सोडवायची ना तिथल्या तिथले सोडवायचं आहे. त्यात काय आपल्याला मोठं बाबा कुठलं सूत्र लावायचं, मोठं कॅल्क्युलेशन करायचं काहीच नाही. बघायचं आहे फक्त आपले observation power. Observation power, panic होऊ नये. कधी कधी बघा गडबडीत काय होतंय, आपण एखादी गोष्ट मध्येच विसरतो, एक दोन असं होऊ शकतं बरं का. काय होतंय दिसत नाही, त्यामुळे आपली ऑब्झर्वेशन पॉवर इथं महत्वाची आहे. व्यवस्थित बघायचं, गडबड चूक करायचं नाही, आपल्याला वेळ भरपूर आहे. वेळ कमी असते तर गोष्टी वेगळी. बघा काय, एक चिन्ह आधी पाहिजे आणि एक नंतर. चला इथं बघू. बघा आता इथं जर दोन बघितल्या पुढं काय नाही, मागे चिन्ह आहे पण पुढं काय नाही. बघा ठीक आहे. आता इथं काय, एक चिन्ह पुढं एक चिन्ह मागं आलेलं आहे. ओके, इथे एक मिनिट. आता इथं पण आहे दोन चिन्ह, पण बघा आपल्याला काय म्हणलं बघा, अशी किती चिन्ह आहेत, म्हणजे चिन्हाच्या आधी पण चिन्ह आणि नंतर पण चिन्ह पाहिजे. इथं चिन्ह आहे का, इथं दोन चिन्ह आहे, ठीक आहे, पण मध्ये पण चिन्ह नाही ना. इथं अंक आहे, हे गेला. बघा इथं पण अंक आहे, पुढं मागं चिन्ह आहे, अंक आहे पुढं मागं, अंक नाही चालणार आपल्याला, अंक आहे पुढं मागं चिन्ह आहे, नाही चालणार. बघा आता इथं पण नाही काय. आता इथं बघा, इथं आहे ऍट the rate, याच्या पुढे चिन्ह आहे, मागं चिन्ह आहे. ओके, एक तर आला, बरं ठीक आहे. आता मी हा जर अँड पकडला, आता आपण हे ऍट the rate पकडलो होतो ना, हा पकडला की याच्या पुढे आणि मागे चिन्ह आलेलं आहे. आता हा जर पकडला तर याच्या पुढे हा ऍट the rate आहे, नंतर हॅश आहे, म्हणजे हे दोन असे चिन्ह आहेत, त्याच्या पुढे पण आणि मागे पण चिन्ह आहेत. ओके, कळलं का तुम्हाला? नाही कळलं असेल तर व्हिडिओ व्यवस्थित बघा, काय असेच प्रश्न असतात, असेच लॉजिक लावायचे असतात, फक्त दिलेलं आहे आपल्याला, फक्त पाहणी करायची आणि त्यातनं आन्सर काढायचे. ओके, हे जे आहेत ना पुढे, तुम्ही इथं कन्फ्युज होऊ नका, चिन्हाच्या आधी आणि नंतर विचारले, इथं अंक आहेत हा. ओके, त्यामुळे आपले असे दोन चिन्ह आहेत ज्याच्या पुढे आणि मागे चिन्ह आहेत, एक ऍट the rate आणि एक अँड. ओके, तर बघा ऑप्शन नंबर 3 करेक्ट आन्सर आहे. तर पुढचं गणित बघा मित्रांनो, आता काय दिलंय तुम्हाला, आता आधीच मी काय केले, वेळ जाऊ नये म्हणून आपल्या इथं ABCD वगैरे मांडून घेतलं. ठीक आहे, प्रश्न बघा, ज्या प्रकारे दुसरे पद पहिल्या पदाशी संबंधित आहे त्याच प्रकारे तिसऱ्या पदाशी संबंधित असलेला का पर्याय शोधा म्हणलं बरं का. म्हणजे बघा आता ह्यावरून हे जे काढलेलं ना यावरून, तसंच या कोणवरून काय येणार आहे म्हणलं बरं का. तर बघा आपण याच्यावरून एक कसं काय आले बघू, TIME. Okay, time दिलेलं बघा, टीचं काय इथं किंमत 20 आहे, पण इथं दिलेलं आहे 19 बघा. ठीक आहे, म्हणजे एक वजा केले आपण, पुढे बसते का बघू लॉजिक. आयचं किती आहे किंमत 9, त्यात आपण एक वजा केले. म्हणजे काय केलं मित्रांनो, जे काही आपल्या त्या अक्षरमालिकेनुसार आपल्या नंबर जे आलेले त्या नंबरमधून एक वजा केलेला आहे बरं का. तर बघा इथंच पुढे पण बघा, एम किती आहे 13 आणि एक वजा केलं म्हणजे 12 आलं बघा. ही एम ची किंमत, ही आय ची किंमत, ही टी ची किंमत. तसंच बघा ई 5 आहे, एक वजा केल्यावर 4, सेम तसंच कोणला कसं बघा मी तुम्हाला दाखवतो, CONE. Okay ठीक आहे, बघा, सीची किंमत किती आहे? 3 ना. आपल्याला एक वजा करायचा आहे. 3 वजा 1 म्हणजेच किती? 2. ओके. ओ किती आहे? 15. 15 वजा 1 म्हणजे किती? 14. ओके. एन किती आहे? 14. ओके. वजा 1 केले म्हणजे 13. ई किती आहे? 5. वजा 1 म्हणजे किती? 4. म्हणजे किती यायला पाहिजे आपलं? 214 134. कुठं आहे बघा, 214 100, बघा, 214 134. ऑप्शन नंबर 3 राईट आन्सर. ओके. पुढचं गणित बघा मित्रांनो, काय म्हणले? दिलेल्या अक्षराच्या शृंखलेतील विषम स्थानावरील अक्षरे काढून टाकल्यास किती स्वर उरतील? ओके. आधी आपल्याला स्वर माहित पाहिजे इंग्लिशमधील. काय असते स्वर? A I E O U, एवढे स्वर आहेत बरं का. मी असं असं लक्षात, A I E O U. Okay. तर बघा, आता विषम स्थानावरील अक्षरे काढून टाकतो. विषम म्हणजे काय? 1, 3, 5, 7. ओके. आता मी खाली मांडत बसत नाही, तुम्हाला इथंच दाखवतो. बघा, ही विषम स्थानावर कट करू का? 1 नंतर 3 वाला कट झाला, 3 नंतर हा 5 वाला कट झाला, हा यानंतर 7 वाला, हा 9 वाला, हा 11 वाला, हा 13, हा 15 आणि हा 1. बघा, म्हणजे जे विषम म्हणजे ऑड स्थानावरचे जे आहेत आपल्याला ते अक्षरे काढून टाकलो आपण तर किती स्वर राहतील म्हणतात ना, किती स्वर उरतील म्हणतात. बघा, ठीक आहे. बघा, आता बघा, हे आहे स्वर आहे का आपला? आहे. चला, एक इथं सापडला आपल्याला. हे पण बघा, इथे ई पण स्वर आहे. 2, 1, 2, इथे एक 3 आहेच. हा, हे एस स्वर नाही आपला, ठीक आहे. बी पण नाही, एस पण नाही. इथं आहे बघा आय 4 आणि इथे एक आय 5. म्हणजे किती किती स्वर उरतील? 5. ओके. बघा, असे सिंपल गोष्टी आहेत, लक्ष देऊन सोडा. आता बघा, पुढचं गणित बघा मित्रांनो. या प्रकारचे गणित सर्रास पडत आहे, त्यामुळे आपण त्या प्रकारचे गणित 2-3 वेगवेगळ्या व्हरायटी बदलून घेतलेले आहे बरं का. काय म्हणले? दुसरा गट पहिल्या अक्षर गटाशी संबंधित आहे. बघा, दुसरा गट या पहिल्याशी संबंधित आहे, असं चौथा या तिसऱ्याशी संबंधित आहे, तर पाचव्याशी संबंधित सहावा पुढचा पर्याय काढा म्हणलेला बरं का आपल्याला. तर काय करावं लागेल मित्रांनो माहिती आहे का? बघू आपण आता ऑब्झर्व करू. ओच्या ठिकाणी जर मी पाहिलं तर पी आले का? ओ नंतर पी, ठीक आहे. एन नंतर पी. बघा, ओ नंतर पी म्हणजे लगेच पुढचा कर. ओके. एन नंतर पी, एक घर सोडून पी. ओके. आणि त्यानंतर ई नंतर एच म्हणल्यावर 2 घर सोडून. ठीक आहे. म्हणजे काय केलेलं आहे माहिती आहे का? इथं पण बघा, पहिल्यांदा डायरेक्ट पुढचा, त्यानंतर एक घर सोडून, त्यानंतर 2 घर सोडून. बघा, एस नंतर काय आला पाहिजे? टी, 2 घर सोडून. बघा, आय नंतर एक घर सोडून के आणि एक्स नंतर 2 घर सोडून ई. तसंच सेम बघा, टी, टीच्या पुढे काय येणार? लगेच पुढचा you. Okay. E नंतर एक घर सोडा, ई नंतर एफ सोडा, जी घ्या. ओके, जी. हा, आणि एन म्हणजे काय? एनच्या पुढे 2 घर ना, ओ पी सोडला म्हणजे क्यू. म्हणजे आपला आन्सर काय येणार? U G Q. कुठं आहे? Option number 1. Okay, ठीक. पुढचं बघा, आता मुद्दाम एक पझल घेतलेला आहे तुम्हाला. एका पझलवर 5-5 प्रश्न यायला लागलेत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण 2-4 पझल घेतलेलेच आहेत. आपण तुम्हाला म्हणलं ना, आपण सगळ्या प्रकारचे आज गणित करणार, गणित बुद्धिमत्ता, पुढे गणित पण आहे, ते बुद्धिमत्ता चालू. ओके. बघा काय म्हणलंय, PQRSTU एकाच इमारतीच्या 6 वेगवेगळ्या मजल्यावर राहतात बरं का. बरं का, असे 6 वेगवेगळे मजले, 1 2 3 4 5 6 मजले आहेत. ओके. इमारतीतील तळ्यावर मजल्याला एक क्रमांक दिले, म्हणजे खाली 1, असं 1 2 3 4 असे 6 क्रमांक दिलेत. ओके.
ठीक आहे. एस हा मजला 2 क्रमांक राहतो, म्हणजे बघा एस इथं 2 नंबरवर येणार. ओके, ठीक आहे. चला, ज्या मजल्यावर पुढे काय म्हणले, ज्या मजल्यावर आर आणि क्यू राहतात त्यांच्या नेमक्या मधोमध पी राहतो. बघा आर आणि क्यू याच्यामध्ये मध्ये कोण राहते, डायरेक्ट मधोमध कोण म्हणले, पी ना. ठीक आहे, काय बघा <clears throat> R आणि क्यू राहतात या नेमक्या मधोमध पी राहतो. ओके, ज्या मजल्यावर आर आणि क्यू राहतात त्याच्या नेमक्या मधोमध पी राहतो ना. हा बघा दोन प्रकारे असू शकतो, आर वर आणि खाली पण असू शकतो आणि क्यू वर आणि खाली पण असू शकतो. तर आपण दोन कंडिशन घेऊ. बघा इथं साईडला लिहून घेतो, तुम्हाला इथं नंतर समजून जातील त्या गोष्टी. तर इथं वर एकदा आर घेतो, खाली क्यू घेतो आणि मध्ये मधोमध राहणार तर पी आहेच. ओके, तर बघा त्यांच्या नेमका मधोमध राहतो. टी हा आरच्या लगतच खालच्या मजल्यावर राहतो, म्हणजे टी जो आहे ना आरच्या लगत खाली राहणार आहे. इथं समजा आर पकडलं तर टी खाली राहणार आहे बरं का. आता आपल्याला अशी जागा बघायला लागतील बरं का, जेणेकरून आरच्या खाली टी यायला पाहिजे बरं का. समजा आता आपण आर जर वर असलेले घेतले, इथं हा जर हा मॉडेल उचलला मी तर बघा इथं काय होणार आर, इथं काय होणार समजा आर, इथं होईल पी, इथं होईल क्यू. पण आपल्याला काय म्हणले मित्रांनो, आरच्या खाली टी पाहिजे ना, मग टी कसं बसणार, आर आणि क्यूच्या मधोमध तर पी आहे ना. मग त्यामुळे काय करायचं, हा मॉडेल उचलायचा. ओके, आता कळलं असेल तुम्हाला मी काय लिहिलंय तिथं दोन कंडिशन तुम्हाला. हे असतात पझल, बारीक क्ल्यू असते ते सोडवलं, विषय संपला. बघा आता मग काय करतो मी, इथं क्यू, इथं लिहितो पी, इथं लिहितो आर. ओके, आणि इथं आरच्या लगेलच खाली टी. आपलं राहिला कुठलं, सगळ्या शेवटी राहणार कोण राहिला, यू राहिला. बघा PQRST U राहिला, ई सर्वात खाली राहिला. तर बघा काय म्हणते आपल्याला, तर तळमजल्यावर कोण राहतो, बघा यू. कळलं तुम्हाला? कळलं नसेल तर व्हिडिओ नीट बघा. ओके, एकदम महत्वाचा प्रश्न, याच्यावर 5 विचारते. आता तुम्हाला पुढचा प्रश्न काय येईल, 3 नंबर मजल्यावर कोण राहते, टॉपला कोण राहतो, 4 नंबरला कोण राहतो, असे 5 प्रश्न येतात. ओके, एकदाच पझल सोडवायची व्यवस्थित, 2 मिनिटं जाऊ द्या, 3 मिनिटं जाऊ द्या, 4 मिनिटं जाऊ द्या, 5 मार्क हक्काचे आहेत. ओके, नेक्स्ट बघा. तर बघा आता पुढचा, हे बघा अशी एक मालिका दिलेली आहे आणि त्या मालिकेवरून आपल्याला काय प्रश्न विचारले, मालिकेत लगत आधी एक चिन्ह, म्हणजे आधी एक चिन्ह पाहिजे आपल्याला. ओके, आणि नंतर एक संख्या असणार, किती संख्या आहेत म्हणते, आधी एक चिन्ह पाहिजे आणि नंतर एक संख्या पाहिजे. ठीक आहे, तर बघा आता इथं इतर पकडायला गेलं हॅशच्या पुढे काय नाही, त्यामुळे संपला. 4 जर मी पकडलो तर बघा 4च्या आधी चिन्ह आहे आणि नंतर संख्या आहे. ओके, त्यामुळं पहिला तर आपल्याला भेटलेला इथंच. आता पुढे बघा, इथं जर पाहायला गेलं 3ला, त्याच्या आधी काय स्टार, नंतर पण स्टार आहे, आपला अँड आहे, म्हणजे इथे या संख्या असती तर आपण याला पकडलं असतं. काय म्हणले, आधी चिन्ह नंतर संख्या, त्यामुळे हे तर नाहीच. इथं तर पुढे बघा तसंच इथं बघा 3 जर पकडलं तर याच्या पुढे तर काय चिन्ह नाहीच, हा नंतर संख्या, हे तर विषय नाही. आता इथं जर 2 बघितलं आपण, 2च्या आधी काय चिन्ह आहे, नंतर पण चिन्ह आहे, चालत नाही. 3च्या आधी संख्या आहे आणि नंतर काय, 3च्या आधी आधी चिन्ह आहे नंतर संख्या आहे, म्हणजे बघा हा एक गट्टा झाला, म्हणजे हे 3चा गट्टा झालेला आहे, इथं एक 4चा, म्हणजे एकच घ्यायचा. म्हणजे 4 एक संख्या अशी आहे की त्याच्या आधी चिन्ह आहे नंतर संख्या आहे. इथं 3 अशी संख्या आहे ज्याच्या आधी चिन्ह आहे आणि नंतर संख्या आहे बरं का. तसंच बघा पुढं आता इथं कुठं आहे, अजून जर पाहायला गेलं तर इथं तर पुढं काहीच नाही. ओके, पाहिलं, इथं पुढे तर नाही. बघा, इथं पाहिलं तर बघा, इथं 2 आहे, ह्याच्या आधी काय चिन्ह आणि नंतर काय संख्या. इथे एक भेटलं का नाही? हे असं असतंय. सावकाश एक एक गोष्टी बघत जावा. हा, मी तुम्हाला फक्त क्ल्यू सांगत जातो, तुम्ही करत जावा, त्याच्यावर तुम्ही काम करा. ऍक्च्युली पेपरला तुम्ही तिथे एक्झाम देणार आहे, तुम्ही त्या गोष्टी बारीक एक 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 गोष्टी पकडून घ्या आणि सोडवत राहा. ओके, म्हणजे बघा, 2 एक अशी संख्या ज्याच्या आधी चिन्ह आहे, नंतर संख्या आहे. 3 एक अशी आधी चिन्ह संख्या, म्हणजे अशी तीनच ठीक भेटलेले आहेत आपल्याला, इतर ठिकाणी कुठेच अडणार नाही आपल्याला तशी. म्हणून अशी किती संख्या आहेत आपल्याला ज्याच्या आधी चिन्ह आणि नंतर आहेत? 3. ओके, ठीक आहे. तर पुढे बघा, दिलेला प्रश्न उत्तर देण्यासाठी खालील माहिती वाचा म्हणले. बघा, इथं काही अक्षरं दिलेले आहेत, खाली अंक दिले आहेत बरं का. आणि आपल्याला जी काय विचारले ते इथं विचारले बरं का. पण हा संकेत शोधण्यासाठी यांनी 2 कंडिशन दिलेले आहेत. काय कंडिशन बघा, जर पहिले आणि शेवटचे अक्षर, तुम्ही गणित नीट वाचून घ्या, मी तुम्हाला फक्त सांगतो. जर पहिले आणि शेवटचे अक्षर स्वर असेल तर दोघांचे संकेतन 2 घ्या, म्हणजे दोघांच्या जागी 2 घ्यायचं म्हणते. बघा, तर आपलं पहिलं काय आणि शेवटचं अक्षर काय स्वर आहे का? नाही, व्यंजन आहेत ना, त्यामुळे आपल्याला ही स्वरची कंडिशन लागूच होणार नाही. ओके, ही कंडिशन लागू होणार नाही. खालचे बघा, जर पहिले आणि शेवटचे अक्षर व्यंजन असेल, बघा हे आर व्यंजन इथं पहिलं आणि शेवटचं पण व्यंजन आहे, तर दोघांच्या संकेतांसाठी 9 घ्यावे म्हणले. बघा, म्हणजे आरच्या आणि एलच्या जागी 9 घ्यायचं. ओके, इथं 9 घेतो आणि एलच्या जागी 9 घेतलं समजा. ऑप्शन जर आपण ऑब्झर्व केलं ना, पहिला आणि शेवटला 9 असणारा एकच ऑप्शन आहे, तर असं पण आपला ऑप्शन नंबर 4 करेक्टच आहे बरं का. वेळ जेव्हा कमी, आपले जेव्हा कमी वेळेचे एक्झाम असतात ना, तेव्हा या ट्रिक वापरायचे, डायरेक्ट ऑप्शन बघायचे, विषय कट, तिथला टाइम पुढे आपल्याला यूज होतो. तुम्हाला समजण्यासाठी बघा, आता याच्या जागी काय दिलेलं बघा, इतर संख्याचं काय नाही आहे तसंच संख्या खाली मांडून घ्यायची, जे अल्फाबेट आहेत त्याच्या खालची संख्या मांडून घ्यायची. याला किती आहे? 8. ओके, ओला किती आहे? खाली त्याच्या 7 आहे, ठीक आहे. एमला किती आहे? 5. बघा, आणि हे 9 शेवटचं तर आहे, म्हणजे किती? 98 75 9. ओके, ऑप्शन नंबर 4 करेक्ट. पुढे बघा, तर बघा मित्रांनो, पुढचं गणित बघा. युवराजने दिशादर्शनचा प्रॉब्लेम घेतलाय. युवराजने त्याची गाडी 8 किलोमीटर दक्षिण दिशेने चालवली. डायरेक्ट घेतो बघा, युवराज आहे, त्याने 8 किलोमीटर गाडी त्याची दक्षिण दिशेने चालवली. ओके, तो त्याच्या उजवीकडे वळाला. बघा, आता असं साऊथला आहे ना, मग तिच्या उजवी साईड कुठली? या साईडला. उजवी साईड कुठं असणार? या साईडला असणार, डावी इकडे असणार. या साईडला किती गेला तो? 4 किलोमीटर गेला. ठीक आहे, 4 किलोमीटर गेला. त्यानंतर तो त्याच्या उजवीकडे वळाला. बघा, असं चाललाय तो, म्हणजे त्याची उजवी साईड ही असणार ना, डावी इकडे असणार. उजव्या साईडला इकडे काय म्हणलं त्याने? उजव्या साईडला वळाला आणि 8 किलोमीटर गेला. बघा, उजव्या साईडला पण 8 किलोमीटर गेला. ओके, इथं पण 8च आलेला आहे, खाली वर गेलेला आहे. बघा, तर तो त्याच्या आरामस्थानापासून किती अंतरावर आहे बघा. सिंपल सिंपल मित्रांनो, हे बघा, इथून तो गेलाय ना, आता इथं येऊन थांबलाय. या दोघांच्या मध्ये अंतर किती आहे? 4च असणार ना, कारण हे बघा इथं खाली 4 आहे म्हणल्यावर वर पण 4च असणार ना, दोन्ही पॅरल अंतर आहेत. ओके, 8 ना आलाय, 4ला वळालाय, और 8 गेले म्हणजे राहिलेलं अंतर 4च असणार. ओके, तर 4 किलोमीटर आन्सर आहे. ओके, सिंपल आहे, बघून या.
पुढचं बघा, दिलेली माहिती काळजीपूर्वक वाचा आणि पुढील प्रश्नाचे उत्तर द्या. बघा, हे पझल टाईपचे क्वेश्चन तुम्हाला मागं पण सांगितलं ते यात आता पण सांगतोय बघा, लक्षात घ्या. ए हा बी पेक्षा लहान आहे, ठीक आहे. कसं तुम्हाला मांडायचं म्हणलं होतं लास्ट टाइम मी, काय नाही, सिम्पली आपली एक रेषा मांडून घ्यायची. ए हा बी पेक्षा लहान आहे म्हणजे ए लहान त्यापेक्षा बी मोठा आहे असं काढलं, ठीक आहे. चला, ए हा ई पेक्षा मोठा आहे, ए हा ई पेक्षा मोठा आहे ना. बघा आता ह्याला थोडं मोठं करून घेऊ, इथं ई पेक्षा हा ए मोठा असणार, ठीक आहे. चला, डी हा बी पेक्षा मोठा आहे, ठीक आहे, डी हा बी पेक्षा मोठा आहे, ठीक आहे, पण सी पेक्षा लहान आहे. बघा, पण हा डी जो आहे ना बी पेक्षा मोठा आहे पण सी पेक्षा लहान आहे. ओके, जसं दिलं तसं मांडायचं, काय विषय नाही. लय गणित म्हणजे रॉकेट सायन्स नसते मित्रांनो, गणित बुद्धिमत्ता एकदम सिंपल विषय आहे. फक्त त्याचं तुम्ही काय करता, टेन्शन घेता, लोड घेता, एवढे सिंपल गणित कसं काय ते असं तुम्हाला वाटतंय, त्यात काही सुद्धा नाही. मी तुम्हाला ते मांडून दाखवते, तुम्हाला दिसतंय, पण त्यात काय एवढं लय मोठं हे तुम्ही जे भाऊ करता ना, काय नाही. शिक्षक लोक काय करतात, गणित बुद्धिमत्ता म्हणजे अवघड आहे, अवघड आहे, काय सुद्धा नाही. तुमचं ते ब्रेन काय म्हणतात, ब्रेन वॉश करतात ते, काय सुद्धा नाही. सिंपल आहे सगळे, लक्ष द्या. आपल्या चॅनलला तुम्ही जॉईन करत राहा, तुमचे शेवटपर्यंत बघा. अजून पुढे येणारे एक्झाम आहेत, किती कन्सेप्ट पाहण्यासारखे क्लिअर होतील ते बघा. ओके, हे काय सुद्धा तुम्ही टेन्शन करू नका. बघा आता काय म्हणलंय, सर्वात लहान कोण आहे? बघा सर्वात लहान कोण आहे इथं आपल्याला दिसतंय, हे मोठा लहान लहान होत गेलेला आहे ई. ओके, आता पुढचा अजून प्रश्न जर विचारायचं म्हणलं सगळ्यात मध्यभागी कोण आहे, तर तुम्ही बी म्हणायचं. सर्वात मोठा कोण आहे? सी. ओके, याच्यावरच प्रश्न तयार होतात. पुढे बघा, चला पुढे बघा काय म्हणले, सेम प्रकारचं गणित आहे बघा. ए हा बी पेक्षा उंच आहे, मांडून घेतो डायरेक्ट, वेळ न घालवता. ए हा बी पेक्षा उंच आहे, ओके चला, बी पेक्षा उंच आहे, कुठं आहे? सी हा डी पेक्षा लहान आहे. सी आणि डीचा आपल्याला अजून इथं काय संबंध कळलेला नाही, ह्याला थोडं आपण डॅश मारून पुढे जाऊ. बी हा सी पेक्षा उंच आहे, बी हा जो बी आहे हा सी पेक्षा उंच आहे ना, थोडी रेषा आपण वाढून घ्यायचं, त्याला काय आपल्याला सी पेक्षा उंच आहे, डी सी पेक्षा उंच आहे. चला, जर एफ हा ए पेक्षा उंच असेल, एफ बघा एफ ए पेक्षा उंच केला, चला, आणि ई हा एफ पेक्षा लहान आहे. बघा ई जो आहे ना, ई हा एफ पेक्षा लहान आहे म्हणले, याच्यापेक्षा लहान करू का असं ई, ठीक आहे. तर या पैकी सर्वात उंच कोण आहे म्हणले, सर्वात उंच कोण आहे तुम्ही सांगा आता. असं पण तुम्हाला मोठं दिसतंय आणि आपल्या मगाशीची कंडिशन बघा राहिलेली, सी हा डी पेक्षा लहान आहे, सी हा डी पेक्षा, डी याच्यापेक्षा थोडं इथं मांडून टाकू. हा, याचा इकडे संबंध पडणार नव्हतं, इकडे आपला मोठाच आहे. एफ सर्वात मोठा कोण विचार, सर्वात उंच कोण आहे, सॉरी एफ, ऑप्शन नंबर काय विषय संपला. पुढे बघा, बघा मित्रांनो काय म्हणले, एका घड्याळात 1 वाजता 1 टोल पडते, 2 वाजता 2 टोल, 3 वाजता 3 टोल, असे तुम्हाला 24 तासामध्ये किती टोलाची संख्या होईल असं विचारलेलं आहे बरं का. तर काय आहे, तुम्हाला एक सिंपल एक सूत्र सांगतो, याला असं पण डायरेक्ट सोडत येतं पण सांगतो तुम्हाला दोन मेथड. ए प्लस झेड, काय असतं माहिती आहे का? एन काढायचं ना आपल्याला. आपले किती आहेत माहिती आहे का? आपल्या घड्याळामध्ये शेवटचा तास किती आहे? 1 ते 12 पर्यंत असतो ना. म्हणजे शेवट रोटेशनचा जो टायमिंग आहे आपला, शेवट कुठं जाऊन थांबणार घड्याळ? 12ला. म्हणजे एनची किंमत किती घ्यायची? 12. ओके. ए म्हणजे किती? स्टार्टिंग 1 वाजता 1, 2 वाजता 2 म्हणले ना, स्टार्टिंग किंमत ए घ्यायची. आणि झेड जे असतं ना, झेड मित्रांनो, ते असताना ते आपले इंटरव्हल, शेवटचा इंटरव्हल असतो. आता ह्या 12 तासाचं घड्याळ म्हणून 12 तासामध्ये जेव्हा तुम्ही असं नाही का टोल असते बघा, 5 मिनिटांनी, 10 मिनिटांनी, 12 मिनिटांनी, 15 मिनिटांनी असे टोल असतात, त्या टायमाला ते वेगळं असतं. मग त्यामुळे इथे झेड पण आणि ए पण सेमच किंमत द्यायला लागली बरं का, 12. ओके. तर बघा 6 भागितलं ना, बेसक 12, आणि इथं मध्ये किती? 1 आणि 12 13, या दोघांचा गुणाकार होणार किती? सत्य किती? 13, 13 संग 78. ओके. आता बघा हे 78 जे आहे मित्रांनो, हे 12 तासातले झाले ना, आपल्याला 24 तासात विचारलेत, या दुप्पट होणार का नाही? 78 अधिक 78 हा म्हणजे किती येणार? 156. ओके. आता बघा सिम्पली तुम्हाला जरी सांगायचं म्हणलं ना, तुम्ही 1 ते 12ची जरी बेरीज केली, 3 4 5 अशी 1 ते 12ची बेरीज केली तर ते येतात 78. हा, अजून पुढच्या 12 तासासाठी आपण सेमच आता सारखं 78 78 किती? 156. हा, दोन्ही प्रकार येते. फॉर्म्युला लक्षात ठेवायचं नसलं तर आपलं टार्गेटच आहे विदाउट फॉर्म्युला गणित सोडवायचा, पण तुम्हाला समजण्यासाठी सांगितलं. ओके, हा ठीक आहे. बघा आता बघा वर्क टाइम म्हणून आता एक्झामला तुमच्या खूप प्रश्न आले, हे सगळे आलेलेच प्रकारामधून आपण घेतोय जे आपल्या विद्यार्थी मित्रांनी सांगितले. तर बघा त्यामुळे त्याचं पण मागे 3-4 प्रकारचे घेतलेले आहेत तुम्हाला टाइम आणि वर्कआउटचे. आता अजून एक प्रकारचे वेगळे घेऊन आलो. बघा ए हा बीच्या 40% कार्यक्षम आहे, बीला एक काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवस लागतात, तर एला किती? बघा काय म्हणलं बघा, ही मांडायची पद्धतच एक नंबर महत्वाची आहे. बघा ए हा बीच्या 40% कार्यक्षम म्हणजे बघा समजा बी जर 100 असला तर ए किती असणार? 40. असं मांडा, ते उलट असतं त्याचं, तुम्ही बाकी काही त्याला मेथड शिकवत बसत नाही. ज्याच्या उलट म्हणले ना बघा, ज्याच्या संदर्भात म्हणले ना त्याच्या संदर्भात इकडे साईडला 100 लिहायचं आणि ज्याचं काढायचं ज्याचं किती टक्के कार्यक्षम आहे, कमी आहे, जास्त आहे, ते इकडे मांडायचं. ओके. तर बघा मी असं लिहू शकतो ना, 100 इकडे भागीले आणू 40 गुणिले बी. ओके. बी ला किती दिले? एक काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवस. बीची किंमत मांडा, 100 भागिले 40 गुणिले 20. ओके. बघा घालू का भाग, 20 1 20, 20 2 40, 100ला 2 भाग घातले 50. काय आहे गणित अवघड आहेत का? उगम पाहू करते मित्र. हा ठीक आहे. बघा पुढचं गणित बघा, पुढचं बघा उमेश महेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिलेलं आहे, 5 वर्षानंतरचं गुणोत्तर दिले, तर महेश आणि महेशच्या आजचे वय विचारले. बघा परवा आपण सोडवलेलं या प्रकारचे गणित आपण एक्झामला याच्यावर प्रश्न आलेत म्हटल्यावर तुम्हाला उद्या अडचण होणे म्हणून घेतले. फास्टमध्ये बघा सांगतो तुम्हाला. बघा उमेश आणि महेश ना, आता उमेश आणि महेश यांचं काय दिले गुणोत्तर? 2:2. मग ह्याला मी 2x ह्याला म्हणतो, याला 3x म्हणतो. ओके. 5 वर्षानंतर म्हणले ना 2x अधिक 5 त्यात ऍड करायचं भागिले 3x plus 5. किती दिले रेशो? 5 वर्षानंतर 3 4 होणार ना, सोडवा क्रॉस मल्टिप्लिकेशन, 4 2 8x, 5 चौक 20. ओके.
सेम इकडे जाणार, 3 त्रिक 9 एक्स आणि 15. ओके, आता बघा, बरोबर चिन्हमध्ये आहे, इकडे आले की ही गोष्ट वजा होणार, इकडे आले की वजा होणार. बघा, 9 एक्स मधनं इकडे आल्यावर 8 एक्स गेल्यावर किती राहिले? 9 मधनं 8 गेले, एक्स राहिले. आणि इकडे 20 मधून जर 15 गेले तर किती राहिले? 5. म्हणजे एक्सची किंमत किती आली? 5, बरं का. पण आपल्याला एक्सची किंमत काढले तर आता महेशचे विचारले ना, महेशचं किती आहे आपलं? 3 एक्स आहे ना. बघा, 3 एक्स म्हणजे काय? एक्स 3 एक्स, एक्सच्या जागी टाका 5, 5 त्रिक 15, ऑप्शन नंबर 3. ओके, तर बघा, सेम पद्धतीचा प्रॉब्लेम आहे, ते तुमच्यासाठी दिलेला आहे, सोडवा आणि लगेच कमेंट करा. ओके, पुढचं तुम्हाला सोडवून दाखवतो. तर बघा, एका रकमेवर 2 वर्षाकरता 4% दरांना मिळालेला चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यातील फरक. बघा, परवा जे आपण घेतलेले ते प्रश्न, त्यामध्ये सरळ व्याज वगैरे घेतलेला आहे, किती वर्षासाठी काय वगैरे. आता हे फरकावर घेतलेलं आहे आणि एकदा आपण तर ते पर्सेंटेज काढायचे पण घेतलेलं आहे. सगळ्या प्रकारचे ज्यांना माहित नाही ते व्हिडिओ बघून घ्या, वेळ असेल त्यांनी. तर बघा, काय करायचं माहिती आहे का, जेव्हा फरक दिलेला असेल ना मित्रांनो, बघा, कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज, CI म्हणजे चक्रवाढ दर आणि SI म्हणजे कंपाऊंड. त्याला एक सिम्पल फॉर्म्युला आहे, PR upon 100चा स्क्वेअर. आता पी म्हणजे काय मित्रांनो? हे आपली मुद्दल, ओके. आणि आर म्हणजे काय? रेट म्हणजे व्याजदर. ओके, ठीक आहे, चला. पी काढायचं ना आपल्याला, रक्कम काढायची. मग पी फरक किती दिलेला आहे आपल्याला? दोघातला फरक फास्टच सांगतो, लक्षात घ्या. ओके, 8 दिलेले, पी काढायचं आहे. रेट किती आहे आपला? 4%. ओके, आणि खाली 100 ब्रॅकेट. आता याला 4 नंतर मी 100ला भागातलं तर 25 येईल खाली. ओके, 1 छेद 25चा वर्ग. ओके, इकडे तर पी आहेच, इकडे 8 आहे. बघा, आता सोडून दाखवतो. ठीक आहे, चला. वर्ग किती आहे? 25चा वर्ग 625. ओके, आता बघा, पी काढायचं आहे आणि इकडे जे आहे ना छेदात आहे 625 आहे, इकडे घेऊ का? काय अडचण नाही, घेऊ शकतो आपण, त्रिकस मल्टिपल आहे. इकडे पीच राहणार ना, पी इकडे एक राहतं, एकचं काय एक जर पीच राहणार. ठीक आहे, आता गुणाकार करा, 8 पंचन 40, हातचाले 4, 8 दोन्ही 16, 16 4 20, हातचाले 2. ओके, 8 पंचन आपलं 8 संग 48, 48 2 50 आले का 5000? कुठे आहे 5000? Option number 3. Okay, तर मित्रांनो बघा, आता तुमची एक्झाम तर उद्या आहेच, उद्या त्या एक्झामसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. जे कोणी मित्र अजून आपल्या चॅनलपर्यंत पोहोचले नसतील त्यांना आपले चॅनल पाठवा, जेणेकरून तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील. तुम्ही काय कुठे क्लास लावायची गरज नाही किंवा काय नाही काय नाही, सगळ्या गोष्टी आपल्याकडे एकदम क्लिअर असणार आहेत. आता वेळ कमी असल्यामुळे तरी मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून भरपूर काही माझ्याकडून आपण तुम्हाला देण्यासारखं आहे, तुम्ही माझ्याकडून घेण्यासारखं आहे, त्या गोष्टी होतच राहतील चॅनलच्या माध्यमातून. तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि BMC forensic science आणि मुंबई पोलीस भरतीचे जे मुलांचे पेपर आहेत आपल्या विद्यार्थी मित्रांचे, त्यासाठी पण आपले व्हिडिओ येतच आहेत. हां, त्या तुमच्याकडे ते व्हिडिओ पोहोचण्यासाठी ते सबस्क्राईब करून ठेवा. ओके, उद्यासाठी तुम्हाला all the best. Thank you.